Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा पंढरपूरमध्ये नारळ फोडून आता प्रचाराचा शुभारंभ सुरू झालाय.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर संत नामदेव पायरी येथे नारळ फोडून करण्यात आला. सुशील कुमार शिंदे हे देखील आपल्या प्रचाराचा शुभारंभ श्री विठ्ठलाच्या चरणी नारळ फोडूनच करीत आले होते. यावेळी महाविकास आघाडीचे पदा विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना प्रणिती शिंदे यांनी भाजपवर जोरदार टीका केली असून जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात प्रचंड रोष असल्याचं म्हटलं आहे. तर उद्या सुशील कुमार शिंदे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत प्रणिती शिंदे या उमेदवारी अर्ज भरणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. बाईट प्रणिती शिंदे, उमेदवार, सोलापूर लोकसभा.
भरला जातो.
आज आम्ही नारळ फोडला या ठिकाणी विठ्ठलाच्या चरणी आपण प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज सात ठिकाणी रामनवमी निमित्त आपण हे करत आहोत आणि त्याच पद्धतीत त्या परंपरेला आपण पुढे नेत आहोत. विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर आणि या महाराष्ट्राला संकटापासून मुक्त कर अशी प्रार्थना मी विठ्ठलाच्या चरणी केली. आणि त्याचसोबत मी नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा माझ्या मनात कृतज्ञतेची भावना असते आणि भर भरून येतं मन जेव्हा विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन दिसतं मिळतं. आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं. आज नामदेव पायरीपाशी आपण प्रचाराचा नारळ फोडून वाढून त्या ठिकाणी शुभारंभ केला आहे.
रामनवमीचा मुहूर्त
रामनवमी चांगला दिवस असतो, चांगला दिवस असतो म्हणून तो मुहूर्त
काँग्रेस अर्ज ठेवला का पायावर? माझा प्रश्न राहिला तसंच. आपण दरवेळेस
अर्ज ठेव, कारण का आज मुखदर्शन होत आहे म्हणून अर्ज तो ठेवलाच जातो, तो प्रत्येक वेळेस तशीच प्रथा आहे.
हा
उद्या तो ठेवला जाईल वेगवेगळ्या ठिकाणी. आम्ही या सात ठिकाणी ठेवणं शक्य नाही. आज प्रचाराचा नारळचा शुभारंभ इथे झाला.
उद्या
चाळीस वर्षापासून विकास केला नाही असं काल आरोप फडणवीस साहेबांनी केला.
काय काय
सोलापूर जिल्ह्याचा चाळीस वर्षापासून विकास झाला नाही.
सोलापूर जिल्ह्यात पंचवीस वर्ष त्यांचेच खासदार होते,
नाही,
तर काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की ही निवडणूक सातपुतेंची नाही, शिंदेची नाही, तर देवेंद्र
त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही बोलायला.
नरेंद्र मोदी आणि राहुल गांधीची असं का म्हटलं जातंय?
ते कारण का बघा, मुद्दे मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही, त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटतं की ते फॅक्टर आहे, मोदीजींचं फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात. आता लोक समजून चुकले आणि एक प्रकारचा रोष दिसून येतोय बीजेपीच्या विरोधात लोकांमध्ये, तो तुम्हाला दिसून येईल सात तारखेला.
शिं शरद पवार, मोहिते पाटील आणि सुशील कुमार शिंदे बऱ्याच वर्षांनी तिघे एकत्र आलेले, काय फरक जाणवणार आहे?
नक्कीच तुम्ही बघ बघताय दोन्हीकडे कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह आहे आणि मला असं वाटतं अकलूजकर आणि सोलापूरकर जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास नक्कीच होतो. आणि आपल्या सोलापुरात मागच्या वीस वर्ष भाजपमुळे काहीच झालं नाही आहे, ते आता जर महाविकास आघाडीचे दोन्हीकडे उमेदवार आले तर नक्कीच विकास तुम्हाला दिसेल.
उद्या कुणाच्या अ, उपस्थितीत अर्ज भरला जाणार?
उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे जे नेतेगण आहेत सोलापुरातले आणि त्या ठिकाणी नाना पटोलेजी पण येणार आहेत, शिंदे साहेब पण असणार आहेत, त्यांच्या उपस्थितीत आम्ही अर्ज भरणार.
काही वाहिन्यांचे ओपिनियन पोल आले, त्यामध्ये महाविकास आघाडीला चांगलं वातावरण आहे, मात्र सोलापूरमध्ये थोडीशी टक्कर दाखवली जाते.
मा काय ते अजिबात जे काही ओपिनियन पोल झालेत एक तर ते बॅन करायला पाहिजेत आणि गोदी मीडिया आहे, सगळे मॅनेजर्स आहेत.
काही प्रयत्न आले.
Thank you.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.